नमस्कार, मी मनीष इंगळे जोशी. तुम्ही पाहत आहात Yuva Dhyeya. ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय तर्फे दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार जाहीर. भारती सुनील साठे यांना ऐतिहासिक प्रबोधन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल पुरस्कार जाहीर. पुणे येथील ध्येय उद्योग समूह आणि दैनिक युवा ध्येय या वृत्तपत्राच्या संयुक्त विद्यमाने दिले जाणारे ध्येय गौरव पुरस्कार आणि इतर पुरस्कार नुकतेच ध्येय उद्योग समूहाचे अध्यक्ष आणि दैनिक युवा ध्येयचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी जाहीर केले. या पुरस्कारात डांभुर्णी येथील भारती सुनील साठे यांना ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाला. त्यांनी त्यांच्या क्षेत्रात श्री शिवचरित्र पुष्पांजली, जगातील सर्वात मोठे शिवचरित्रावरील समीक्षेचा ग्रंथ, तसेच जगातील पहिले शिवचरित्र साहित्य संमेलन, जगातील पहिला रायगडावरील दुर्गे दुर्गेश्वर स्लाइड शो, रायगडावर समीक्षा ग्रंथाचं प्रकाशन केलं असून त्यांनी ऐतिहासिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्य तसेच भरीव योगदान दिल्यामुळं त्यांच्या या कार्याची दखल घेत त्यांना ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झालाय. सदर पुरस्काराचं वितरण श्रमिक पत्रकार भवन, गांजवे चौक, नवी पेठ, पुणे येथे दिनांक 25 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. भारती सुनील साठे यांना ध्येय लेडी आयडॉल पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.